वणी नाशिक रस्त्यावर वलखेड फाट्यानजीक आज सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास अल्ट्रो कारला भरधाव पिकअपने धडक दिल्याने वणी येथील कर्मवीर रावसाहेब थोरात कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे ज्येष्ठ प्राध्यापक रामदास माधव शिंदे हे जागीच ठार झाले आहे. उद्या तारीख वीस एप्रिल रोजी वणी महाविद्यालयात प्राध्यापक रामदास शिंदे यांच्या सेवापूर्तीचा कार्यक्रम संपन्न होणार होता. त्यासाठी गेले चार पाच दिवसापासून कार्यक्रमाची तयारी, सेवापूर्ती कार्यक्रमाचे सर्वांना आग्रहाचे निमंत्रण, मोबाईलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे निमंत्रण पत्रिका पाठवून कार्यक्रमाच्या तयारीत व्यस्त होते. त्यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार होते. त्या दृष्टीने महाविद्यालयाने जय्यत तयारी केली होती. सकाळी नेहमीप्रमाणे ते नाशिक येथून वणी येथे महाविद्यालयात आपली अल्ट्रो कारने येत असताना त्यांच्यावर काळाने घाला घातला. दरम्यान दिंडोरी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून त्यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला असून त्यांच्यावर रौळस पिंपरी, तालुका निफाड येथे त्यांच्या मूळ गावी आज तारीख चोवीस एप्रिल दुपारी दीड वाजेच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. प्राध्यापक शिंदे हे वणी महाविद्यालयात उच्च माध्यमिक व्यवसाय एच एस व्ही सी अभ्यासक्रम सुरू झाल्यापासून गेले तीस वर्षापासून कार्यरत होते. वणी येथे गेल्या पंचवीस वर्षापासून ते वास्तव्यास होते. पाच वर्षापासून मुलांच्या शिक्षणासाठी ते नाशिक येथे राहत होते. त्यांच्या अपघाती निधनाने वणी पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे.
मयूररावसाहेब थोरात कला वाणिज्य महाविद्यालय वणी येथील प्राध्यापक R M Shinde H S V C विभाग प्रमुख यांचे आज अपघाती निधन या ठिकाणी झालेले आहे. शिंदे सर हे गेल्या तेहतीस वर्षापासून वणी महाविद्यालयामध्ये अध्यापनाचं काम करीत आहे. शिंदे सर अतिशय मनमिळाऊ, शांत, सर्वांना समजून घेणारे. मी खरं म्हणजे ते माझ्या वडिलांचे मित्र, एक काका, त्यानंतर स्टाफ मेंबर आणि मित्र अशा तिन्ही भूमिकेमध्ये त्यांनी मला समजून घेतलं. कधीही कोणावरती रागवले नाही. उद्या त्यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम होता आणि आज ही घटना या ठिकाणी घडली. यामुळे आम्ही सर्व महाविद्यालय परिवार या ठिकाणी शोकाकुल झालेलो आहे. यामध्ये उद्याच्या कार्यक्रमाची तयारी करण्यासाठी सर गाडी घेऊन निघाले असते आणि वलखेड फाटाजवळ या ठिकाणी त्यांचा अपघात झाला. अपघाताची वार्ता कळताच या ठिकाणी आम्ही सर्वजण भावूक झालो आणि या ठिकाणी दिंडोरी सिव्हिलला गेल्यानंतर त्या ठिकाणी ती सगळी परिस्थिती बघितल्यानंतर आम्ही या ठिकाणी अशा चांगल्या माणसाला अशा पद्धतीने निरोप देण्याची वेळ आमच्यावरती येईल अशी वेळ आमच्यावरती येईल असं आम्हाला कधीही वाटलं नव्हतं. या निमित्ताने मी फक्त एवढंच म्हणू इच्छितो की शिंदे सरांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली मी या ठिकाणी अर्पण करतो. त्यांच्या परिवाराला तसेच महाविद्यालयातील सर्व शिक्षक, विद्यार्थी यांना हे दुःख पेलण्याची शक्ती परमेश्वर आम्हाला देवो.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी नितेश ताडगे, वणी.